निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
शेतकरी, दिव्यांग आदींच्या न्याय प्रश्नांसाठी माजी आमदार बच्चू कडू हे आंदोलनास बसले आहेत. त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आज सिंधुदुर्ग नगरी येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहार दिव्यांग क्रांती संस्था सिंधुदुर्ग यांच्या वतीने आंदोलन छेडण्यात आलं आहे.
कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? असल्या सरकारचं करायचं काय? असल्या सरकारचं करायचं काय?
आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या मान्य करा.
अरे कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान. अरे दिव्यांगांची 6000 पेन्शन झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. दिव्यांगांची 6000 पेन्शन झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
एक रुपयाचा कढीपत्ता
सरकार झाले बेपत्ता,
एक रुपयाचा कढीपत्ता
सरकार झाले बेपत्ता. दिव्यांग एकजुटीचा.
मोझरी अमरावती येथे बच्चूभाऊ कडू दिव्यांग आणि शेतकरी यांच्यासाठी आंदोलन करत आहेत. त्यांना जिल्ह्यातून सपोर्ट म्हणून आम्ही इथनं सगळं दिव्यांग बांधव जमलेलो आहे. शेतकरी आहेत, त्याच्यात महिला, दिव्यांग, विधवा असे सर्व जमलेलो आहे. जी दिव्यांगांची 6000 पेन्शन सध्या 1000 1500 रुपये पेन्शन आहे. 1500 पेन्शनमध्ये दिव्यांगांचं काय भागत नाही. तर त्या दरचे 6000 पेन्शन जरी केले तरी आमचे काय उदरनिर्वाह होऊ शकतो. ती पेन्शन वाढावी हीच आमची मागणी इथनं जिल्ह्यात नाही. आज आमदार खासदारांचे जर मानधन 2 ते 3 लाख रुपये आहे, मग दिव्यांगांना 1500 रुपये का दिलं जातं? ते कुठेतरी वाढलं पाहिजे ना. दिव्यांगांना 6000 रुपये तुम्ही द्या, हीच आम्ही शासन दरबारी मागणी करतो. इतर ज्या मागण्या आहेत, शेतकरी कर्ज माफी वगैरे ते मागण्या आहेत, यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात येथे आंदोलन करत आहोत, बच्चूभाऊंना सपोर्ट करत आहोत. यासाठी आज आम्ही सगळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं जमलेलो आहोत.
प्रहार संघटनेचे आपले बच्चूभाऊ कडू जे दिव्यांगांसाठी, शेतकऱ्यांसाठी, दुग्ध व्यावसायिक, कांदा व्यावसायिक सर्वांसाठी जे वंचित आहेत त्यांच्यासाठी आज 7वा दिवस अगदी अन्नत्याग करून उपोषण करत आहेत, आंदोलन करत आहेत. आणि ह्या आंदोलनाला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व दिव्यांग पालक, दिव्यांग बंधू भगिनी एकजुटीने इथे उपस्थित आहेत. आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही आज आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी प्रहार संघटनेबरोबरच इतर संस्थाही आम्ही पाठिंबा देत आहोत. साहस प्रतिष्ठान सिंधुदुर्ग, दिव्यांग विकास प्रशिक्षण केंद्र सावंतवाडी, एकता दिव्यांग संस्था कणकवली, स्वराज्य दिव्यांग संस्था, मैत्रेय दिव्यांग संस्था वैभववाडी, प्रेरणा दिव्यांग संघटना, तसेच राष्ट्रीय अपंग विकास महासंघ सिंधुदुर्ग, सत्यशोधक सेक्युलर फ्रंट संस्था, साईकृपा बहुउद्देशीय शिक्षण संस्था, अशा सर्व दिव्यांग बांधवांच्या, दिव्यांग मुलांच्या पालकांच्या संस्था सर्व आम्ही पाठिंबा देत आहोत. बच्चू भाऊ आप आगे बढ़ो, हम आपके साथ है. खरं तर हे दिव्यांगांसाठी, वंचितांसाठी आहे. सरकारने याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर मागण्या मान्य कराव्यात. ज्या 17 मागण्या बच्चू भाऊंनी दिलेल्या आहेत त्या सर्व 17 मागण्या खरोखर अत्यावश्यक आहेत आणि ह्या मागण्या रास्त आहेत. आमचा सर्वांचा पाठिंबा आहे. सर्व एकजुटीने आम्ही आपणास आज इथे जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि बच्चू भाऊ आपली तब्येत चांगली व्हावी आणि आपण पुन्हा आमच्यासोबत यावं. या आंदोलनाला सर्वांचा जाहीर पाठिंबा, सरकारला जाग येण्यासाठी आम्ही इथे उपस्थित आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.